घ्यायचा आहे. तर बघा यामध्ये तुम्ही आलं लसूणची रे-, जी रेडीमेड पेस्ट येते तर ती देखील टाकू शकता. आणि आपण वाटण जे करतो तर त्या वाटणामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण ह्या गोष्टीसुद्धा बारीक करून तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत मीठ. तर मीठ हे चवीनुसार टाकायचं आहे आपल्याला त्याच्यात. त्यानंतर आपण मसाला टाकायला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी त्याच्यात अर्धा चमचा जो आहे तर एवढा असा फुल चमचा, तर असे दोन चमचे जे आहे तर मी त्यामध्ये टाकणार आहे ती धने पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि मटण मसाला. तर आपण यामध्ये एवढंच टाकणार आहोत. आणि जर तिखट करायचे असेल तर तुम्ही घरगुती जो मसाला केलेला आहे तर तो सुद्धा टाकू शकता. आहे तर तो वाटाणा स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे, हिरवा वाटाणा. आता त्याचा सीझन चालू झाला आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर तो वाटाणा आपल्याला छान असा यामध्ये घ्यायचा आहे परतून. तर तुम्हाला जर आवडत असेल किंवा युनिक टेस्ट जर हवी असेल तर तुम्ही यामध्ये पावभाजी मसाला देखील टाकू शकता. तर बघा हा हिरवा वाटाणा आहे आणि हा लगेच शिजला जातो, त्यामुळे जास्त परतायची गरज नाही आहे. तर ह्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबलमध्ये यामध्ये तुम्ही गाजर देखील टाकू शकता. आता गाजरचा सुद्धा सीझन आहे आणि तसं तर मुलं खात नाही, तर छोट्या छोट्या क्यूब करून देखील तुम्ही त्यामध्ये टाकू शकता की जेणेकरून मुलं ते खातील यासाठी. आणि बटाटा, राजमा किंवा वाल तुम्हाला जे काही यामध्ये आवडेल, पापडी वगैरे किंवा फरसबी, तर ती देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. पण मी आज फक्त साधा आणि सुद्धा त्याला खूप छान असा कलर येतो. तर ह्या गप्पा गोष्टी होईपर्यंत आपला जो वाटाणा आहे तर तो छानपैकी परतला आहे. तर आपण यामध्ये फक्त आता तांदूळ टाकून कुकरच्या ज्या आहेत तर त्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर तांदूळ जो आहे तर तो छान असा धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी घेतलेला आहे बघा एक पेर बुडून इतकं पाणी. तर कुकरमध्ये टाकून बघणार आहोत आपण किती पाणी होतंय, नाहीतर यामध्ये एक्स्ट्राचं पाणी जे आहे तर ते आपण घालणार नाही. म्हणजेच की भात आपला जो आहे तर तो पातळ असा सडसडीत होऊन जातो, चिकट जो आहे तर तो होत नाही. तर थोडंसं जे पाणी आहे तर मी ते घालणार आहे त्यामध्ये. तर या ठिकाणी तुमचा तांदूळ जो कोणता आहे तर त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. माझा तर हा जो आहे तर तो घरचा इंद्रायणी तांदूळ आहे, तर त्यामुळे मी जे आहे तर ते पाणी मोजूनच टाकलेलं आहे त्यामध्ये, कारण प्रत्येक गृहिणीला जे आहे तर ते रोज तांदळाची सवय असते किंवा अनुभव असतो असं म्हणायला देखील काही हरकत नाही.
तर छान अशा आपण आता त्याला का घेणार आहोत झाकण लावून आणि त्याच्या घेणार आहोत तीन, नॉर्मली दोन शिट्ट्या घेतल्या तरी भात होऊन जाईल, कारण त्यामध्ये आपण एक्स्ट्राचं काहीच टाकलेलं नाही आहे यासाठी. सो चला आपण घेऊयात आता दोन शिट्ट्या. हाय, आमच्या मॅडमचं आहे तर इथं टी व्ही बघायचं काम चाललेलं आहे बसून. आणि आता जे आहे तर ते आम्हाला एक काम लागणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता हे जे आहे तर हे सगळे उद्योग आहेत आमच्या ह्या मॅडमचे, हो ना? हो ना? हो. तर आता हे जे आहे तर ते क्लिनिंगचं काम करून घेणार आहे, कारण गुरुवारी जे आहे तर आपल्या घरी आहे ते हळदी कुंकू आणि बायका वगैरे येतील, तर ह्या असा पॅचचा जो वर्क आहे किंवा डिझाईन तर ती बघायला छान वाटत नाही, तर त्यासाठी आता तिला लावून दिलेली आहे मी टी व्ही. आणि टी व्ही बघेपर्यंत मी जे हे आहे तर कारण आज फक्त साधा स्वयंपाक होता, तर स्वयंपाक हा कुकर लावून झालेला आहे. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत एखादी भिंत जी आहे तर ती बऱ्यापैकी क्लीन होईल यासाठी. सो ही मी कशा प्रकारे क्लीन करते तर ते तुम्ही आवर्जून एकदा नक्की बघा. सो चला मी स्टार्ट करते आता. तर हा जो भिंतीला लावलेला कलर आहे तर तो आहे लस्टर, तर त्याच्यावर ते पेनाने किंवा पेन्सिलने जे लिहिलेलं आहे तर ते घासणीने अशा प्रकारे आपण काढू शकतो. तर ते कशाने निघतं तर आपलं भांडी घासायचं जे विम जेल आहे तर ते विम जेल घ्यायचं आणि भांडी घासायची जी घासणी आहे ती. तर आता हा व्हिडिओ बघा झूम आउट होतोय आणि झूम इन होतोय. तर आज जो आहे तर तो कॅमेरामॅन होता कौस्तुभ, कारण कौस्तुभ जर कॅमेरामॅन असला तर अशा पद्धतीचे नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतात. आणि सगळी जी भिंत आहे तर ती छान प्रकारे घेतली होती क्लीन करून, कारण दुसऱ्या दिवशी जे आहे तर ते मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार होता आणि बायांना जे आहे तर ते हळदी कुंकाला बोलवायचं होतं. तर घर जे आहे तर ते व्यवस्थित दिसण्यासाठी जे आहे तर ही सगळी धडपड चालू होती. जर घरात लहान मुलं असतील तर ह्या बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत तर त्या होतच राहतात आणि थंडी जी आहे तर ती घरात खूप सारी वाजत होती. तीन शिट्ट्यानंतर तीन शिट्ट्यानंतर जे आहे तर तो काढलेला आहे कुकर आणि आपला जो राईस आहे तर तो झालेला आहे छानपैकी सुटसुटीत. तर इथं तुम्ही बघू शकता कसा झालेला आहे तो. सो तुम्हाला ही माझी साधी सोपी recipe कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा.
मी हाते ना. हॅलो, मी हाते मी मी फाता मम्मी मला घेतला.
मम्मीने मला भाता केला आहे ना,
मम्मी मला पार्टी केला.
Thank you mummy,
Thank you mummy.
welcome माऊ.
हे फाता तिकडे ठेव.
त्याच्यात पण ठेवू का? याच्यातच ठेवते ना बस.
आणि मी तिकडे ठेवते.
त्याच्यात काकडी देते ना, मग त्याच्यात पण ठेवू बस.
नाही, तिथे ठेव. हा.
हम्म. अजून याच्यात पण देऊ?
हा.
अरे देवा. हां जेवा आता. हाय कर, हाय. त्यांना बोलव जेवण करायला. हाय कर, हाय हाय. झाल्यानंतर गरमागरम जो आहे तर तो भात, सॅलडला कांदा आणि काकडी आणि थोडंसं लोणचं घेतलेलं आहे. सो या आता तुम्ही पण मस्तपैकी जेवण करायला.